Okay, come on, let's start now. आपण सध्या पाहतोय की जुळणारी आकृती, हे आता ह्या ज्या आकृत्यांचं सध्या आपलं चाललेलं आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे प्रत्येक परीक्षेला येत असतं. बघा, मग ते प्रत्येक जी काही कोणतीही परीक्षा असू द्या, म्हणजे स्पर्धा परीक्षा तर सगळ्या आहेतच, स्कॉलरशिपच्या, नवोदयच्या, आता पुढच्या, आता यावर्षी सातवीला स्कॉलरशिप आलेली आहे, पुढच्या वर्षी सातवीला, म्हणजे पुढच्या वर्षीपासून सातवीला स्कॉलरशिप आहे. यावर्षी जे सहावीला मुलं आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यांना हा सगळा भाग पुढे परीक्षेला येणार आहे आणि आता तुम्हाला आयडिया आलेली आहे की काय करायचं आहे. तर आता जरी आपली तुम्ही पाचवीला असताना एकदा स्कॉलरशिपची परीक्षा झालती, त्यावेळेला आपल्या थोड्या थोड्या मार्कावरून मुलं गेलेली आहेत. सातवीच्या परीक्षेचं टार्गेट ठेवायचे डोळ्यासमोर आणि त्या परीक्षेत पास व्हायचं आहे, सर्वांनी व्हायचं आहे. आणि यावर्षी सातवीलाही आहे आणि आठवीला सुद्धा आहे, दोन्ही वर्गाला यावर्षी परीक्षा आहे. चौथीला आहे आणि पाचवीला सुद्धा आहे, हे लक्षात घ्यायचं. आता सध्या पाचवी आणि आठवीचे फॉर्म भरणे सुरू आहे, तर आपण लक्षात ठेवायचे जे पाचवीला आहेत त्यांनी तयारी व्यवस्थित करा, त्यांना हे परीक्षेला येणार असतं, येत असतं. त्यांची विशेष म्हणजे जे नवोदयला बसलेले मुलं आहेत त्यांना ह्या आकृत्यांचं ज्ञान मिळावं यासाठी आपण हे चाललेलं आहे. आणि जेणेकरून ज्यांच्यासाठी स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत पुढं, किंवा ज्या आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही मागच्या आता बरेच तुम्ही सगळ्या जणांनी दोन दोन तरी आतापर्यंत परीक्षा दिलेल्या आहेत, दोन दिल्यात, कोणी कोणी तीन दिलेल्या आहेत. तर तुम्हाला दिसून आलेलं असेल परीक्षेमध्ये सुद्धा बुद्धिमत्तेमध्ये हा विषय आहे आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये ही बुद्धिमत्ता असते, हे मात्र आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. चला तर मग पाहूयात आता या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की या प्रश्न प्रकारात प्रश्न आकृतीशी संपूर्णपणे जुळणारी आकृती दिलेल्या चार उत्तर आकृत्यातून शोधायची आहे. म्हणजे त्याला आपण हुबेहूब जुळणारी किंवा त्याला आपण म्हणत असतो तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची असते. बघा, प्रथम दिसणाऱ्या आकृती, मुख्य आकृतीकडे आपण प्रथम लक्ष केंद्रित करायचे. प्रत्येक आकृतीमध्ये मुख्य आकृती आढळते का नाही हे पाहायचंय आणि ज्या आकृत्यामध्ये ती नसेल त्या आकृत्या आपल्याला एलिमिनेट करायच्यात, म्हणजे वगळायच्या आहेत. तर आपण हे समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला मग जाऊयात पुढे आता. आणि त्यानंतर पुढे आणखी दुसरी गोष्ट म्हणजे आता प्रश्न आकृतीमध्ये मुख्य आकृतीसोबत ज्या आकृती लहान आकृती किंवा चिन्हे असतील त्यांच्याकडे बघायचे, हे पाहायचे, सूचना नीट पाहायच्यात आणि जसं सूचना 1 मध्ये आपण इथं दिलेलं आहे, त्या वगळत वगळत काय करायचे आकृत्या म्हणजे चिन्ह बघायचे काय आहेत का सारखे सारखे. त्यानंतर मुख्य आकृतीसोबत एकापेक्षा अधिक लहान आकृत्या किंवा चिन्ह दिसत आहेत का हे पाहायचंय. तर एका वेळी एकाच लहान आकृतीवर चिन्हांवर आपण लक्ष केंद्रित करायचे, जेणेकरून इतर अशाच लहान आकृत्या ज्या आहेत त्या इतरांशी म्हणजे त्या इतर दिसणाऱ्या आकृतीत जे चिन्ह आहेत त्यांच्याशी तिच्या तुलना करायची आहे. आणि मग हे एक एक भाग आपल्याला एलिमिनेट करायचा आहे, वगळत वगळत जायचं आहे आणि अचूक उत्तराकडे आपल्याला पोहोचायचं आहे. या ठिकाणी आता आपण या दिलेला आहे नमुना प्रश्न 1, तो म्हणजे पाहूयात आता. इथं बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती आहे, ही प्रश्न आकृती आहे. उजव्या बाजूस A B C D या काय आहेत थोडक्यात या उत्तराच्या 4 आकृत्या दिलेल्या आहेत. उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृती समान अशा आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ आपल्याला काळं करायचंय. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथं बाकीचं काही करायचं नाही, आज आपण फक्त पर्याय निवडायचा आहे. चला मग जाऊयात पुढे. ओके, तो पाहूयात मग आता ही आकृती सेम आपल्याला आकृती पाहायची. आता हिच्यात बघा, हिच्यात हिचं हुक बघा, त्यानंतर सेम जशाच तशी दिसते का बघायची. इथं या हुकात आकृती हे चुकलेली आहे, इथे ही बसत नाही, इथे हे हुक बरोबर आहे, इथे बघा हा भाग वेगळा आहे आणि हा भाग वेगळा आहे, हे उलट सुलट झालंय. तिसऱ्यात एकदम ॲक्युरेट बसते, चौथ्यात चेक करायचं, चौथ्यामध्ये कुठे इथं बघ, इथं बदल झालेला आहे.
No.
ओके, म्हणून उत्तर आहे त्याचं सी, पर्याय क्रमांक 3 नंबर. ओके, आता इथं आणखी एक आहे या पद्धतीनं.
2.
आता जर आपण पाहिलं तर फिरवलं तरी सुद्धा सेम तसंच दिसलं पाहिजे, असं लक्षात ठेवायचं. आता ही आकृती बघा, त्यानंतर हा जो ॲरो आहे हा ॲरो या ठिकाणी थोडासा क्रॉस केलेला आहे, ही बसत नाहीये. त्यानंतर इथं बघा हा जशाच तसं दिसतंय, बी वालं सी वालं चेक करा, हे उलट झालेलं आहे, हे बसत नाही इथं, हा पर्याय बसत नाही. इकडे इकडे ह्याला थोडं हे क्रॉसमध्ये गेलेलं आहे, हे बी बसत नाही.
No.
ठीक आहे, म्हणजे तंतोतंत जुळणारी आकृती आहे ती म्हणजे प्रश्न क्रमांक 2ची. आता स्वाध्यायात दिलेल्या आहेत त्या आकृत्या आपण एकदा चेक करू. चला, सेम दिसणारी आकृती हा या ठिकाणी सगळीकडे हे मध्ये
2.
Option number 2.
Chowk,
Number B.
Yes, option number B लगेच दिसतंय आपल्याला, लक्षात येतंय.
Option number B.
त्यानंतर इथे बघा या ठिकाणी
Option number C.
Option number C.
खात्री करूयात. हां, 2ला हे नाही आहे, तो त्याला आपण पेंडुलम म्हणत असतो, तो नाही दिसत. 3 नंबरचीच बघूयात. चला आता.
Option number B.
Option number B.
Option number B.
Yes, option number B. Number 4 पहा.
Option number B.
Option number B.
Option number B.
Option number B.
Option number
B.
B.
Yes, B. Number 5.
Option number C.
Option number C.
Option number C.
Option number C.
इथं 4 कुठंच नाहीत दिलेले, याच्यात 4 लाईन आहेत, हे बसणार नाही. इथे 4 लाईन दिलेत, हे बसत नाही. इथे 4 लाईन दिलेत, हे बसत नाही, हे बसून जाते मग.
Option number
Option number A.
Option number A.
Number A.
चला ऑप्शन नंबर ए आहे.
Option number A.
Option
हे बघा 7वा.
Option number D.
Option number D.
number D.
D.
D बसतोय. हा
Option number C.
Option number C.
Option number A.
C.
Option number
ह्याच्यात हा ॲरो कसा आहे, उलटा आहे, इकडे उलटे, म्हणजे सी बसतोय.
option
9वा.
Option number A.
Option number A.
Option number A.
बीचं जे आहे हा ॲरो उलटा आहे, हा याचा बरोबर आहे, परंतु ह्याला असे डॅश नाहीत इकडून, त्यामुळे हे बसत नाही, हे बसत नाही, आणि ह्याचं हे दोन्ही एक उलट आहे एक खाली, म्हणजे ए बसतोय. चला पुढे घ्या.
Option number A.
Option number A.
Option number A.
हो, number next.
Option number B.
Option number B.
Number B.
B, good.
Option number C.
Option number C.
Option number C.
Option number C, good. हां,
Option number B.
Option number B.
हे येत नाही, हे आहे, पण याच्यात काय चूक आहे, इकडे हे झालंय, असा तर भाग नाहीच आहे, म्हणजे हे बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचे तुम्हाला प्रश्न काय आहे तो कळायला पाहिजे.
Option number C.
ही आहे याच्यात.
Option number C. Option number C.
Option number C.
Option number
Option number B.
B.
Option number C.
Option number D.
D.
D. Option number D.
हा ब्लॅक इकडे, हा इकडे, इकडे नाहीच येणार. इकडे याच्यात फरक बघा, हे वरती हा पॉइंट वरती गेलाय तर तो येणार नाही. हा point
Option number D.
हा ब्लॅक इकडून पाहिजे होता, तोही बसत नाही. हा डी आहे.
Option number C.
Option number C.
कोण येतंय? हां, यात पहा.
Option number C.
Option number C.
Option number B.
Good.
Option number B.
Option number B.
Beach आहे.
Option number B.
ते टिक केलंय म्हणून सांगू नका, आपण विचार करायचा आहे.
Option number C.
Option number C.
Option number C.
Yes.
Option number D.
Option number B.
D.
B मध्ये येणार नाही. बी मध्ये हा जो गोल आहे तो डार्क नाही.
Option number D.
Option number D.
Option number A.
Option number A.
Number A.
Yes, A. हां.
Option number C.
Option number C.
Number C.
C. हां, आता सांगा.
Option number C.
Option number C.
C. Option number C.
C बरोबर आहे ना? गुड.
Yes.
खालचं घ्या.
Option number D.
Option number
Option number D.
Yes. हां.
Option number A.
Option number C.
Option number C.
Option number A.
Option number C.
ए कसं येणार आहे?
Option
ए नाही येणार. हे बघा, एला इथं दोन dash आहेत.
number C.
हे दोन डॅशमुळे ते येणार नाही. बी वाला तर वेगळाच दिसतोय दिसायला.
Option number C.
तर option C, C बरोबर येते.
Option number C.
हां.
Option number A.
Option number A.
Option number A.
Yes.
Option number A.
Option number
ही ओळखू येते का बघा.
Option number B.
हां, बी.
Option number D.
Option number D.
Yes.
Option number C.
Option number C.
Option number B.
Option number B.
Option number A.
Option number A.
Option number A.
Number A.
बरोबर आहे.
Option number B.
Number B.
B. हां.
Option number
Option number C.
Option number C.
Yes. हां.
Option number D.
Number next.
Option number B.
Option number B.
Option number B.
Number B.
Option number B.
Option number B.
Option number B.
हां.
Option number A.
Option number C.
Option number A.
हे येणार नाही. ए मध्ये लाईन ह्या सरळ आहेत, हे येणार नाही.
Option number C.
आता बी मध्ये हे जे लाईनिंग आहेत ह्या बाहेरून आहेत, ह्या आतून आहेत, ते येणार नाही.
Option number
Option number C.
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 Option number
Option number A. Option number C. Option number A.
Option number A.
ए नाही येणार. ही जी लाईन आहे ना, ही इथे पुढे गेलेली, तिथे येणार नाही.
C.
हे अर्ध तर येणार नाही.
Option number C. Option number
Option number
आता ऑप्शन नंबर सी येत आहे.
Option number
Option number B.
Option number B.
काय?
Option number D.
चला आता पुढे B.
Option number D.
एक मिनिट हा. हां, ए बी दिसतंय ना, बी येते, ए नाही येत, डी नाही येत. हां,
Option number D.
Option number D.
Number D. Yes.
Option number C.
Option number C. Option number C.
Option number C.
C. हां,
Option number D.
Option number D.
Option number D.
Option D.
D.
Option number D.
Option number D.
Option number
हां, हे सांगा.
Option number A. Option number A. Option number A.
A.
Option number B.
B. Option number B.
Option number B.
Option number B.
Yes.
Option number B.
तर अशा प्रकारे हे सगळे प्रश्न होते. आपण हे सर्व प्रश्न या ठिकाणी काय केलेले आहेत, सॉल्व्ह केलेले आहेत. आता ही परत एकदा मी काय करतो, आपल्या ग्रुपवरती टाकतो, चेक करून घ्या एकदा व्यवस्थित आणि पाहून घ्या. हां, ओके, थांबूया तिथे. Thank you.